सर्वोच्च न्यायालयाने आज पिंटू शिर्के हत्या प्रकरणात राजू भद्रे यांना निर्दोष ठरवत सर्व आरोपातून मुक्त केले आहे. हा निर्णय रिव्ह्यू पिटिशनवरील सुनावणीत देण्यात आला. राजू भद्रे यांच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात वरिष्ठ वकील सिद्धार्थ लुथरा, वकील प्रफुल्ल मोहगावकर आणि वकील शुभंकर डाबले यांनी युक्तिवाद केला. न्यायालयाने सादर करण्यात आलेले पुरावे आणि साक्षीदारांच्या जबाबांचा सखोल अभ्यास करून भद्रे यांना निर्दोष घोषित केले. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार वर्ष 2002 मध्ये पिंटू शिर्के याची प्रॉपर्टीवरील वादातून न्यायालयाच्या 8व्या मजल्यावर हत्या करण्यात आली होती. या हत्येचा मुख्य सूत्रधार राजू भद्रे यांना अटक करण्यात आली होती. त्यांच्यावर सत्र न्यायालयात आणि त्यानंतर उच्च न्यायालयात खटला चालला. या खटल्यात 2015 साली राजू भद्रे यांना जन्मपेठेची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्यानंतर ते फरार झाले होते. मात्र नाशिक येथे राजू भद्रे यांनी आत्मसमर्पण केले. त्यानंतर हा खटला सर्वोच्च न्यायालयात गेला आणि आता सर्वोच्च न्यायालयाने राजू भद्रे यांची निर्दोष मुक्तता करण्याचा निर्णय दिला आहे. या निर्णयानंतर नागपूर शहरात या प्रकरणावर चर्चेला उधाण आले असून कायदेशीर आणि गुन्हेगारी वर्तुळातही या निर्णयाची जोरदार दखल घेतली जात आहे.